टाकीचं काम पूर्ण करताना असं लक्षात आलं की आतल्या ज्या सळ्या आहेत स्लॅबच्या, त्या सगळ्या सळ्या जवळजवळ निघालेल्या आहेत आणि टाकी केव्हाही खाली बसू शकते. आता टाकीचं आपण विशाल दादाने जे ठरवलं होतं की आपण असं विचार करू की दोन हजारपर्यंत खर्च येईल, पण त्या लोकांना बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं की तीन हजार मागच्या वेळी दिले होते, ह्यावेळी पण तीन हजार द्या. पण खाचखीच खेचाखेच करत विशाल दादांनी त्यांना बावीसशे रुपयापर्यंत आणलं आणि ते टाकीचं कामही त्यांनी पूर्ण केलं. पण टाकीचं काम पूर्ण करताना असं लक्षात आलं की आतल्या ज्या सळ्या आहेत स्लॅबच्या, त्या सगळ्या सळ्या जवळजवळ निघालेल्या आहेत आणि टाकी केव्हाही खाली बसू शकते. आता तर आता टाकीचं बांधकाम करणं गरजेचं आहे. बांधकामाला येणारा खर्च हा जास्त राहणार आहे. इथं चार लोक जे राहतात, चार लोकांनी मिळून करणं इतका फक्त खर्च नाही आहे. तो खर्च करण्यासाठी नऊच्या नऊ जे स्लॅब फ्लॅटधारक आहेत त्यांना तो करणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्याच्यामध्ये भाग घ्यायला हवा, तरच ते शक्य आहे. अन्यथा याच पावसाळ्यामध्ये ती टाकी खाली बसेल असं त्या लोकांनी ज्यांनी साफसफाई केली त्यांनी सांगितलं. साफसफाई त्यांनी छान केलेली आहे, वरून झाकणही व्यवस्थित बसवलेलं आहे. विशालकडे असलेला जो दरवाजा होता त्याने काढलेला तो दरवाजा वरून पॅक केलेला आहे. त्यामुळे त्यात काही खाली पडण्याची म्हणजे त्या पाण्यात काही कबूतर किंवा काही घाण पडण्याची शक्यता नाही आहे. काम खूप सुंदर झालेलं आहे. फक्त आता पुढच्या कामासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं ही अपेक्षा आहे. आणि आता हे जे बावीसशे रुपये खर्च झालेले आहेत ते तर ते ताबडतोब चार वाजेच्या आत आणून देण्याची कृपा करावी.